निर्माता शिवाजी कुऱ्हे यांची एक्झिट मराठी चित्रपटसृष्टीला पोरकी करणारी. मूळगाव राघो हिवरे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील चित्रपट निर्माते शिवाजी कुऱ्हे यांची 12 वर्षांपूर्वी झालेली एक्झिट हे मराठी चित्रपटसृष्टीच्या दृष्टिकोनातून मराठी चित्रपटाला पोरकी करून जाणारे आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील चिमणी पाखरसारखी पटकथा मराठी चित्रपट रसिकांना देऊन मराठी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे एक उत्कृष्ट पटकथाकार आणि आनंद ऋषीजी यांच्या आयुष्यावर आनंदयात्री चित्रपटाची निर्मिती करणारे, मात्र निर्मितीच्या कालखंडातच एक्झिट झालेले चित्रपट निर्माते शिवाजी कुऱ्हे यांची एक्झिट मराठी चित्रपटसृष्टीला पोरकी करून गेली. गेल्या 12 वर्षांपूर्वी त्यांचे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आणि एक प्रकारे मराठीतून चित्रपटसृष्टीला त्यांच्या जाण्याने मोठा मराठी चित्रपटसृष्टीतील निर्माता आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक नवे आयाम देणारा व्यक्ती हरपला. ही सल कायम मराठी चित्रपट रसिकांच्या मनावर कायम राहील. मुळातच प्रसिद्धीच्या झोतापासून दूर राहणाऱ्या आणि आपल्या अचाट बुद्धिमत्तेच्या जोरावरती नवनवीन पटकथा विषयांना अतिशय रंजक पद्धतीने गुंफणारे शिवाजी कुऱ्हे हे खरं तर मूळतः पेशाने प्राध्यापक होते. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथं त्यांनी प्राध्यापकी केली. मात्र मुळातच चित्रपटसृष्टीचा गंध असल्याने आणि चिमणी पाखरसारखी पटकथा मोठ्या प्रमाणात त्या काळी हिट झाल्यामुळे त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला आणि पूर्णपणे चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्याचे ठरवून गावी स्थायिक झाले. खरं तर त्यांची कारकीर्द ही आव्हानात्मक राहिली. अगदी त्यांनी आपल्या शेतीतून मिळणारे तुटपुंजे उत्पन्न यातून आणि आपल्या लिखाणातून मिळालेले 2 रुपये असतील या पाठबळावरती त्यांनी चित्रपट निर्मितीचे स्वप्न पाहिले. त्यांनी आनंदयात्री या मोठ्या चित्रपटाची निर्मिती करण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, परंतु काळाने त्यांच्यावरती घाला घातला आणि हृदयविकाराच्या झटक्यातून ते सावरू शकले नाही. 25 मार्च 2012 रोजी त्यांनी या जगातून निरोप घेतला. कोणत्याही व्यक्तीला या जगातून जावेच लागते, परंतु त्यांच्या हातून मराठी चित्रपटसृष्टीत एक नवीन इतिहास रचला जाणार होता. मात्र त्यांच्या अकाली जाण्याने एक प्रकारे मराठी चित्रपटसृष्टी पोरकी झाली असे म्हणावे लागेल. पठ्ठे बापूराव कलाकार विकास प्रतिष्ठानमार्फत ग्रामीण कलाकारांना व्यासपीठ. खरं तर ग्रामीण कलाकारात खूप नवनिर्मिती असते हे त्यांना माहीत होतं. मात्र ग्रामीण कलाकार यांना चांगल्या प्रकारे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी त्यांनी पठ्ठे बापूराव कलाकार विकास प्रतिष्ठान निर्माण केले. त्या माध्यमातून ग्रामीण कलाकारांना मोठे व्यासपीठ निर्माण झाले.
एक प्रकारे मराठी चित्रपटसृष्टीला पोरकं करून जाणारी त्यांची एक्झिट आजही मनामध्ये कायम सलत आहे. पत्रकारितेच्या सुरुवातीच्या कालखंडात योग्य मार्गदर्शन. माझ्यासारख्या एका उदयोन्मुख नवतरुणाला त्यांनी सुरुवातीच्या काळात अतिशय योग्य मार्गदर्शन केले. ध्येय मासिकाच्या निर्मितीचा प्रवास आणि पत्रकारितेची सुरुवात केली. त्या काळात त्यांनी केलेले मार्गदर्शन आणि आनंदयात्री चित्रपटासाठी कलाकार म्हणून खूप मोलाचे सहकार्य त्यांचे झाले. त्यांच्या सहकार्यातूनच खऱ्या अर्थाने या ठिकाणी आम्ही आज पत्रकारितेत काम करायला सुरुवात केली. त्यांचा स्वाभिमानी बाणा, निर्भीडपणे लिखाण करण्याची क्षमता आणि रात्र रात्र कष्ट करून लिखाणात आपला हातखंड निर्माण करण्याची त्यांची कला, त्यांचे अनुभव आजही स्मरणात आहेत आणि त्याच मार्गदर्शनावर खऱ्या अर्थाने आजची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे.